नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक, खमंग, झटपट होणारी, अनेक आजारांवर बहुगुणी अशी जवसाची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. जवसाला आळशी देखील म्हणतात. चला तर मग जवसाची चटणी कशी करायची ते पाहू. एक कप जवस निवडून घ्यायचा. हा निवडलेला जवस कढईमध्ये खमंग भाजून घ्यायचा. मंडळी, जवसाच्या सेवनाने हृदय, आतडे आणि हाडांचे आरोग्य सुधारते. जवसातील फायबरमुळे भूक कमी लागते आणि पचनक्रिया सुधारते. त्याचबरोबर वजन कमी होण्यास मदत होते. तसेच आतड्यांच्या हालचालीला चालना मिळाल्याने बद्धकोष्ठतेची समस्या दूर होण्यास मदत होते. मंडळी, आता भाजलेले जवस थंड झाल्यावर मिक्सर जारमध्ये घालायचे. आता यात चिंच घालायची. चिंचेनेही पाचनक्रिया सुधारते. दहा बारा लसूण पाकळ्या घालायच्या. लसणामुळे रक्त पातळ होण्यास मदत होते. चवीनुसार मीठ घालायचे. दोन चमचे तिखट, एक चमचा जिरे, एक चमचा गूळ पावडर घालायची. आता हे मिश्रण बारीक वाटून घ्यायचे. मंडळी, या एक चमचा चटणीचे सेवनाने महिलांच्या रजोनिवृत्तीची लक्षणे कमी होण्यास मदत होते. तसेच जवसाच्या सेवनाने नितळ त्वचा, काळेभोर लांब केस, सांधेदुखी, मधुमेह यासारख्या समस्या दूर होण्यास मदत होते. अशा प्रकारच्या सर्व आजारांवर रामबाण अशी कॅल्शियम, लोह आणि प्रथिनांनी परिपूर्ण अशी जवसाची चटणी तयार आहे. मंडळी, तुम्हाला जवसाच्या चटणीची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. अशाच रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.